G20 या सदस्य राष्ट्राची शिखर परिषद सन 2025मध्ये कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? ऑप्शन आहे ब्राझील, भारत, दक्षिण आफ्रिका आणि इंडोनेशिया. राईट ऑप्शन येतं दक्षिण आफ्रिका. आफ्रिकेच्या जोहान्सबर्ग या शहरामध्ये G20ची शिखर परिषद पार पडली होती. आता ऑप्शनचा जर विचार केला तर भारतामध्ये ती 2023ला पार पडलेली आहे. भारताच्या नंतर ब्राझीलमध्ये ती पार पडली आणि त्याच्या भारताच्या आधी ती इंडोनेशियामध्ये पार पडलेली होती. इटलीच्या रोम शहरामध्ये ती 2021ला झालेली होती. चला, ऑप्शन क्रमांक third is the right answer of this question. Second question आहे, कवी गोविंदाग्रज याचे संपूर्ण नाव काय आहे? गोविंदाग्रज अर्थातच बाळकराम राम गणेश गडकरी असं राईट आन्सर येते. राम गणेश गडकरी हे विनोदी लेखन बाळकराम या नावाने करायचे आणि इतर असं लेखन गोविंदाग्रज या नावाने करत होते, म्हणून ॲन्सर येते सेकंड. थर्ड ऑप्शनचा जर विचार केला तर विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव येतं कुसुमाग्रज आणि फोर्थ ऑप्शनचा टोपण नाव येतं नारायण वामन टिळकांचं रेव्हरंड टिळक. ऑप्शन क्रमांक सेकंड राईट आहे. शार्दूल या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन आहे केसरी, हरिण, वाघ आणि हत्ती. केसरी म्हटलं तर सिंह, सिंहाचे समानार्थी शब्द येते पंचानन, त्यानंतर मृगेंद्र, मृगराज आणि हरिणीचे समानार्थी शब्द येतात कुरंग, त्यानंतर सारंग आणि मृग. वाघाचे समानार्थी शब्द येतात शार्दूल, वाघ, व्याघ्र आणि वनराज आणि हत्तीचे समानार्थी शब्द आहे गज, कुंजर, सारंग आणि गजेंद्र. शार्दूल या शब्दाचा समानार्थी शब्द येतो वाघ. थर्ड ऑप्शन राईट येतं. चौथा प्रश्न आहे, राधानगरी अभयारण्य महाराष्ट्रात कोठे आहे? ऑप्शन आहे गोंदिया, सांगली, नागपूर आणि कोल्हापूर. राधानगरी हे अभयारण्य महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात आहे, म्हणून fourth option is the right answer of this question. गोंदियामध्ये नवेगाव एक, नवेगाव नागझिरा संयुक्त दुसरं आणि नागझिरा तिसरं, तीन अभयारण्य हे गोंदिया जिल्ह्यामध्ये येतात. सागरेश्वर हे अभयारण्य सांगली जिल्ह्यामध्ये येते, तर मानसिंगदेव, उमरेड कऱ्हांडला आणि नवीन बोर असे तीन अभयारण्य हे नागपूरमध्ये येतात. प्रॉपर आन्सर फोर्थ येतं, राधानगरी अभयारण्य महाराष्ट्रात कोल्हापूर येथे आहे. मुलाफुलांचे कवी कोणास म्हटलेच जाते? ऑप्शन आहे आत्माराम रावजी देशपांडे, second option Dinkar Gangadhar Kelkar, third option Trimbak Bapuji Thombare आणि फोर्थ ऑप्शन आहे नारायण वामन टिळक. आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव अनिल येतं. दिनकर गंगाधर केळकर, त्यानंतर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव बालकवी आहे. नादो महानोर जर म्हटलं तर रानकवी येतात आणि फुलांमुलांची कवी म्हटलं तर नारायण वामन टिळक आहे, ज्यांचं दुसरंसुद्धा टोपण नाव आहे रेव्हरंड टिळक.